नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघा, बरेच सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. आता काही नवीन सेवेकरी आहेत जे पहिल्यांदा हे पारायण करत आहेत, असे पण काही सेवेकरी आहेत. आणि जेव्हा पहिल्यांदा आपण हे पारायण करतो तेव्हा आपल्या सगळ्यांना हा प्रश्न पडत असेल किंवा पडला असेल की हे पारायण सुरू केल्यावर खरंच दत्त महाराज आपल्याला दर्शन देतात का, खरंच दत्त महाराज आपल्याला काही ना काही संकेत देतात का, किंवा आपली परीक्षा घेतली जाते का, या पारायण काळामध्ये आपल्याला अडचणी का येतात, तर या विषयावर आपण आज बोलणार आहोत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरूचरित्र हा ग्रंथ साधासुद्धा ग्रंथ नसून तो दैवी शक्तीने भारलेला ग्रंथ आहे. तो पाचवा वेद मानला जातो आणि गुरूचरित्र हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे, अतिशय पवित्र आहे. आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे जी व्यक्ती हे पारायण करते ती मुळात खूप भाग्यवान असते, कारण त्यांच्याकडनं एवढी मोठी सेवा दत्त महाराज पूर्ण करून घेत असतात. पण जेव्हा आपण सुरुवातीला, आता जे नेहमी हे पारायण करतात त्यांना हे अनुभव आले असतील, त्यांना हे अनुभवसुद्धा आहेत. तुम्हाला जर हे अनुभव आलेले असतील की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते अनुभव, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमचे अनुभव ऐकून कोणालाही हे पारायण करावंसं वाटेल आणि त्यांच्याकडनं पण ही सेवा घडेल. तर बघा, जेव्हा आपण हे पारायण करायला सुरुवात करतो, म्हणजे जर तुम्ही नवीन असाल तर आपल्याला काही अनुभव येतात, म्हणजे काही अडचणी पण येतात. बऱ्याच जणांना खूप अडचणी येतात, काही जणांना काही अनुभव येतात आणि प्रत्येक पारायणाच्या वेळेस आपल्याला दत्त महाराज काही ना काही दृष्टांत देत असतात. बघा, सगळ्यात आधी जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल आणि तुम्ही पहिल्यांदा हे पारायण करत असाल गुरूचरित्र पारायण, बघा या पारायणामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. बघा, या ग्रंथाच्या वाचनामुळे आपल्यातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या सगळ्या बाहेर पडत असतात. आपल्या घरामध्ये जो काही दोष असेल, वास्तुदोष असेल, आपल्याला पितृदोष असेल, आपले सगळे दोष, आपले सगळे पापकर्म या पारायणामुळे नाहीसे होत असतात. इतकी मोठी शक्ती या पारायणामध्ये आहे आणि त्यामुळे हे पारायण खूप खूप जास्त प्रभावी मानलं जातं. बघा, तर जेव्हा आपण हे पारायण करत असतो आणि प्रत्येकाला हा अनुभव असतो की तो जेव्हा नवीन असतो ना आणि हे पारायण करत असेल, आता ती गोष्ट आपल्या कर्मानुसार पण असते की आपल्याकडनं कोणते कर्म घडले आहेत, आपल्याकडनं चांगले कर्म की वाईट कर्म. आता मी एवढी मोठी नाही की मी तुम्हाला सांगू शकेल की कोण कोणाकडनं चांगले कर्म घडले आहेत आणि कोणाकडनं वाईट कर्म घडले आहेत, पण आपल्याला आपलं माहीत असतं. आता मागच्या जन्मीचं आपल्याला कोणालाही आठवत नाही की आपण कोणते कर्म केले, आपण चांगले कर्म केले की वाईट कर्म केले, ते आपल्या स्वामींनाच माहीत आहे. पण या जन्मातलं मात्र आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपल्याकडनं काही चुका घडल्या असतील कळत न कळत, आपल्याकडनं काही वाईट गोष्टी घडल्या असतील किंवा आपल्याकडनं चांगले कर्मसुद्धा घडले असतील, हे आपण सगळे आपापले कर्म जाणत असतो.
तर या गोष्टी आपल्या कर्मानुसार सुद्धा असतात. आपल्याला जर काही अडथळे येत असतील ना या पारायण काळामध्ये तर ते आपल्या कर्मानुसार सुद्धा असतात. कारण की बघा, आपण जे काही कर्म करतो ना त्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि त्याचे जे भोग असतात ते आपल्या सगळ्यांना भोगावे लागत असतात आणि ते भोग संपवण्याचं काम आपले स्वामी करत असतात, सगळ्यात आधी आपले महाराज करत असतात. त्यामुळे जेव्हा आपण हे पारायण करतो ना तेव्हा आपले जे काही भोग आहेत ते आडवे येत असतात. म्हणजे ज्या काही अदृश्य शक्ती आहेत, ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत ना, त्या आपल्याला त्रास देत असतात. तुम्ही पहिल्यांदा पारायण करत असाल किंवा तुम्ही नेहमी हे पारायण करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे सगळे अनुभव येतील की आपल्याला खूप आळस येतो कधी कधी, असं होतं. कधी कधी खूप जांभळ्या येतात, असं वाटतं काही काही जणांना की मी या क्षणी इथून उठावं, मी पारायण करूच नाही, मी हा ग्रंथ वाचूच नाही, इतपत वाटत असतं. आता मी काही तुम्हाला खूप भीती पसरावी म्हणून असं काही सांगत नाही आहे, पण या गोष्टी घडतात त्या मी तुम्हाला सांगत आहे की हे पारायण सुरू असताना आपल्याला असं वाटतं की मी हे पारायण करू नये. काही काही जणांना खूप वाटतं की मी या क्षणा या क्षणी इथून उठावं, मला हा ग्रंथ वाचायचा नाही आहे, किंवा खूप जांभळ्या येतात, खूप झोप येते आपल्याला, म्हणजे पारायण वाचायचं पण आपल्याला सुचत नाही, एवढी आपल्याला झोप येत असते. या ज्या काही गोष्टी घडतात ना त्या आपल्यातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर पडत असते, किंवा ज्या काही अदृश्य शक्ती असतात त्या आपल्याला आपल्याकडनं हे पारायण पूर्ण होऊ नये म्हणून आपल्याला त्या त्रास देत असतात. त्यामुळे आपल्याला जर तुमच्यासोबत अशा गोष्टी घडत असतील तर तुम्हाला एकच काम करायचं आहे की तुम्हाला आंघोळ झाल्यावर, आता सकाळी जर ब्रह्ममुहूर्त तुम्ही हे पारायण करत असाल तर अतिशय उत्तम आहे. ब्रह्ममुहूर्त साडेतीन ते सहापर्यंत तुम्ही या ब्रह्ममुहूर्तावर जर हे पारायण करणार असाल तर अतिशय उत्तम आहे, कारण की हा जो काळ आहे तो अतिउच्च काळ आहे आपल्या पारायणासाठी आणि आपल्या मनाला पण खूप समाधान आणि खूप प्रसन्न वाटते या काळामध्ये. तुम्ही नक्की पारायण करून बघा. तर जेव्हा तुम्ही आंघोळ करून पारायणाला बसाल तेव्हा तुम्हाला आधी आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र तुम्हाला शिंपडायचं आहे, त्याचबरोबर आपल्या शरीरावर पण तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र हे अतिशय पवित्र आहे आणि जेव्हा आपण गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडून पारायणाला बसतो तेव्हा या ज्या काही गोष्टी होतात ना, जसं की आपल्याला झोप येते, जांभळ्या येतात, किंवा आपल्याला असं वाटतं की मी हा ग्रंथ वाचू नये, मी हे पारायण करू नये, ह्या ज्या काही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येत असतात किंवा खूप घाणेरडे विचार आपल्या मनामध्ये येतात नाही पारायण दरम्यान, ते आपल्या मनामध्ये येत नाहीत किंवा त्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होऊन जातं. म्हणून आधी काय करायचं की गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं. सगळ्या घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. ॲटलिस्ट तुम्ही जिथे कुठे हा ग्रंथ मांडला आहे, म्हणजे जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे, तुम्ही जिथे कुठे हा ग्रंथ ठेवलेला आहे त्या खोलीमध्ये तरी तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. तुमच्या अंगावर तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य मिळतं बघा स्वामींच्या केंद्रामध्ये, ते टाकून आणि गोमूत्र टाकून तुम्ही आंघोळ केली ना तर अतिशय उत्तम आहे.
कारण की आपल्याला कारण की आपण एवढ्या मोठ्या ग्रंथाचं पारायण करणार आहोत, अतिशय पवित्र ग्रंथ आहे तो आणि आपण पण त्याचं पावित्र्य राखलं तर अतिशय उत्तमच आहे. त्यामुळे आपल्याला होणारा त्रास हा खूप कमी होतो. जर तुम्हाला शक्य असेल आंघोळीच्या पाण्यात पण गोमूत्र टाकून किंवा पंचगव्य टाकून आंघोळ करणं तर नक्की करा. पण जर तुम्हाला आवडत नसेल, तुम्ही फक्त अंगावर जरी गोमूत्र शिंपडलं किंवा तुम्ही जिथे कुठे तुम्ही पारायण मांडलं आहे त्या खोलीमध्ये तुम्ही गोमूत्र शिंपडा, तरीसुद्धा तुमचा हा जो काही त्रास आहे ना, तुमच्या मनामध्ये जे काही वाईट विचार येत असतील, घाणेरडे विचार येत असतील किंवा जांभळी येणं, झोप येणं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होत जातात. आता बघा, पारायण सुरू केल्यावर ना मला बऱ्याच वेळेस असे फोन पण आले आहेत की ताई मी पारायण सुरू केलं आणि आमच्या घरामध्ये पहिल्याच दिवशी खूप मोठं भांडण झालं. म्हणजे असे पण म्हणजे बघा अशा पण गोष्टी घडतात की पारायण सुरू केलं आहे आणि घरामध्ये कटकटी होत आहेत, घरामध्ये रोजचे भांडणं होत आहेत. याचं कारण म्हणजे आपल्यातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर पडत असते, आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर पडत असते. कारण की बघा, जिथे जिथे हा ग्रंथ आहे, जिथे जिथे या ग्रंथाचं पारायण सुरू आहे तिथे दत्त महाराज साक्षात सूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात, सूक्ष्म रूपामध्ये तिथे असतात ते. त्यामुळे या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत आपल्यामधल्या किंवा आपल्या घरामधल्या त्या बाहेर पडत असतात, त्यामुळे हा त्रास आपल्याला होत असतो. पण लक्षात ठेवा, तुम्हाला कितीही अडचणी आला, तुम्हाला तुमच्या घरामध्ये कितीही भांडणे झाली किंवा तुम्हाला कितीही वाटलं की मी हे पारायण करू नये, तरीसुद्धा आपल्याला हे पारायण करायचं आहे. ही आपली इच्छाशक्ती जर प्रबळ असेल ना, ही आपली इच्छाशक्ती जर स्ट्रॉंग असेल तर खरंच सांगते, आपल्याकडनं पारायण पूर्ण करून घेणारे आपले महाराज आहेत, त्यामुळे ते आपल्याकडनं हे पारायण पूर्ण करून घेतातच. आणि जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल ना, आणि जेव्हा तुम्ही पारायणाला बसता तेव्हा आपल्या महाराजांना म्हणायचं की महाराज तुम्हीच माझ्याकडनं हे पारायण पूर्ण करून घ्या. कारण की मी तुम्हाला नेहमीच सांगते बघा की आपण सेवा करणारे कोण आहोत, आपलं काहीच नाही, जे काही चाललं आहे ना ते फक्त स्वामींच्या मर्जीवर चाललं आहे. त्यामुळे आपल्याकडनं कधी कोणती कुठली सेवा करून घ्यायची ना हे फक्त आपल्या महाराजांना माहीत आहे आणि तेच आपल्याकडनं ती पूर्ण करून घेत असतात. आपण फक्त आपला स्वतःचा मीपणा सांगत असतो की मी ही सेवा केली, मी ते पारायण केलं, मी हे केलं, मी ते केलं, पण असं काही नाही. आपले महाराज आपल्याकडनं पूर्ण करून घेत असतात, पण ते आपलं काहीही नसतं, लक्षात घ्या. बघा, महाराजांनी ठरवल्याशिवाय आपल्याकडनं कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. म्हणून महाराज आपल्यासोबत असणं, महाराजां महाराजां म्हणून महाराज आपल्यासोबत असणं किंवा महाराजांनी आपल्याकडनं काही सेवा पूर्ण करून घेणं हे फक्त महाराजांच्याच हातात आहे. म्हणून त्यांना प्रार्थना करा की महाराज मी तुमची ही सेवा करत आहे, तर तुम्हीच माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. बघा, गुरुचरित्र पारायणाला बसल्यावर बऱ्याच जणांना खूप अडचणी येतात. कोणाला म्हणजे मासिक पाळीची ती तारीख नसेल तरीसुद्धा मासिक पाळी येणं किंवा सुतक पडणं किंवा काही ना काही अडचणी अडथळे मधामध्ये येतात, जेणेकरून ते पारायण आपलं खंडित होतं. म्हणजे ते आपल्या पारायणामध्ये सोडायचं नसतं, पण पण बघा, काही ना काही अडथळे येतात आणि पारायण आपलं पूर्ण होत नाही. अर्थात आपण ते पारायण दुसऱ्याकडनं वाचून घेत असतो, पण आपल्याकडनं ते पारायण पूर्ण होत नसतं. तर बघा, अशा गोष्टी घडत असतात. त्याचं कारण म्हणजे तेच आहे की हा ग्रंथ खूप जास्त प्रभावी आहे. या ग्रंथाच्या पठणाने आपले सगळे पापकर्म नाहीसे होतात, आपले सगळे दोष नाहीसे होत असतात आणि त्यामुळे आपल्याला ह्या अडचणी येणं, हे अडथळे येणं किंवा बघा आपले भोग पण असतात. आपण काही कर्म जर केले असतील त्याचे भोग आपल्याला भोगायचे आहेत आणि जोपर्यंत आपण भोग भोगत नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्याही सेवेचं संपूर्ण फळ मिळत नाही. आणि जेव्हा आपण या ग्रंथाचं पारायण करायचं ठरवतो ना, तेव्हा आपले कर्म पण चांगले असणं कुठेतरी महत्त्वाचं आहे. कारण की बघा, आपले जर कर्म कुठेतरी वाईट असतील किंवा आता मी मला असं काही म्हणायचं नाही, पण बघा आपल्याकडनं कळत न कळत काहीतरी चुका घडतात, आपल्याला त्याची जाणीव नसते. मागच्या जन्मात आपल्याकडनं काही वाईट कर्म घडले असतील, त्याचा जो भोगाचा त्रास आहे तो आपल्याला भोगावा लागत असतो आणि भोग आपल्याला भोगूनच संपवावे लागत असतात. त्यासाठी महाराज पण काहीच करू शकत नाही. म्हणून हा जो त्रास आहे ना, आपल्याला जोपर्यंत आपण भोगत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे अडथळे येतच राहतात. म्हणजे सुतक पडणं किंवा मासिक धर्म मध्येच येणं, तारीख नसतानाही मासिक धर्म येणं, त्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला अडथळे म्हणून मधामध्ये येत असतात. पण बघा, अशा वेळेस अजिबात न डगमगता, म्हणजे बघा आपला जो महाराजांवर विश्वास आहे ना तो अजिबात डगमगू देऊ नका अशा वेळेस. कारण की याच वेळेस तुमची खरी परीक्षा बघितली जाते की तुम्ही सेवा सोडून देता की तुम्ही स्वामींवर प्रचंड विश्वास ठेवून पुन्हा तुम्ही सेवेत येता. कारण की आपल्याला सेवेत आणणारे आपले महाराज आहेत, आपले स्वामी महाराज आहेत, परंतु सेवेत टिकून राहणं हे आपलं काम आहे. बघा, आपल्याला काही अडचणी आल्या, अडथळे आल्या, आपण लगेच सेवा सोडून देतो, पण ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. त्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की तुम्हाला हे पारायण दरम्यान कितीही अडचणी आल्या, जरी तुमचं एक पारायण पूर्ण झालं नाही, दोन पारायण पूर्ण झाले नाही, तीन पारायण पूर्ण झाले नाही, पण तुमचा विश्वास जो आहे ना स्वामींवरचा तो डगमगू देऊ नका. तुमचा विश्वास कायम ठेवा आणि फक्त स्वामींना एकच प्रार्थना करा की स्वामी, माझ्याकडनं ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. आणि जेव्हा आपला विश्वास, आपला भाव शुद्ध असतो ना, आपली भावना जी असते ती शुद्ध असते, तेव्हा आपले महाराज आपल्याकडनं कुठलीही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेत असतात. सगळं जग त्यांच्या हातात आहे, त्यामुळे आपला मीपणा सोडून आपल्याला पूर्णपणे त्यांना शरण जायचं आहे, तेव्हाच आपले महाराज आपल्याला जवळ करतील. आपण जर आपला मीपणा सोडला नाही, आपण जर आपला अहंकार बाळगून आपण जर राहिलो तर महाराज कधीही आपली साथ देत नाही. आणि लक्षात घ्या, आपल्याला आपले कर्म चांगले ठेवून आपल्याला सेवा करायची असते. तुम्ही सेवा छोटी करा, मोठी करा, आता हे पारायण करताना तुम्हाला तर तुमचे कर्म चांगले ठेवणंच गरजेचं आहे, कारण की तुमचे कर्म चांगले असतील तरच तुमच्याकडनं हे पारायण निर्विघ्नपणे पार पडतं आणि तुम्हाला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं.
पण इतर वेळेससुद्धा आपले कर्म चांगले ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की सगळा खेळ हा कर्मावर आहे. तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवले तर तुम्हाला त्याचं फळसुद्धा चांगलं भेटणार आहे. एकीकडे जर तुम्ही कितीही सेवा केली, कितीही पारायण केले, पण जर तुमचे दुसरीकडे कर्म चांगले नसतील, तुमचे कर्म वाईट असतील, तर तुम्हाला महाराज कधीच साथ देणार नाही. तुम्हाला तुमच्या सेवेचं कधीच फळ मिळणार नाही, तुमची कोणतीच इच्छा पूर्ण होणार नाही. म्हणून सांगते की आपले कर्म चांगले असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की तुम्हाला जेव्हा इच्छा होईल मनापासून पूर्ण श्रद्धेने की मला हे पारायण करायचं आहे, तेव्हा तुम्ही हे पारायण करा. आणि त्यानंतरही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पारायणाला बसल्यावर किंवा पारायण करण्याच्या आधी आपल्या स्वामींना अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने आपला भाव शुद्ध ठेवून एकच प्रार्थना करा की महाराज, तुम्हीच आमच्याकडनं सेवा करून घेणारे आहेत, त्यामुळे ही पण सेवा माझ्याकडनं तुम्हीच अगदी निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. सगळं काही तुमच्याच हातामध्ये आहे. तुम्ही अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने अशी प्रार्थना आपल्या स्वामींना करून बघा आणि मग बघा की काय काय चमत्कार घडतात आणि आपले स्वामीसुद्धा आपल्याकडनं हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घेत असतात. लक्षात घ्या. बघा, हे पारायण जर आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने करत असाल ना तर शंभर टक्के दत्त महाराज आपल्याला दर्शन देतात, म्हणजे देतात. स्वप्नात येऊन दृष्टांत देतात किंवा कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये. जर तुमच्या दारावर एखादी गाय आली तर तिला तसंच पाठवू नका, तिला चपाती भाकरी तिला तुम्ही खायला घाला. किंवा जर तुमच्या दारावर कुत्रं आलं किंवा कोणी तुमच्या दारामध्ये कोणी मागणारे येऊ तुमच्या दारावर, त्यांना तसंच पाठवू नका. त्यांना तुम्ही काही ना काही तुमच्या घरात जे काही आहे खायला ते तुम्ही खायला द्या, कारण की दत्त महाराज कोणत्या रूपात येऊन तुमची परीक्षा घेऊन जातील हे तुम्हाला सुद्धा समजणार नाही. म्हणून सांगते की हे पारायण सुरू असताना आपल्याकडनं कुठलेही चूक घडता कामा नये, आपल्याला कोणतेही अपशब्द कोणाला बोलायचे नाहीत किंवा आपल्याला कुठलेही वाईट कर्म करायचे नाही. हे पारायण सुरू असतानाच नाही, इतर वेळेससुद्धा आपल्याला आपले कर्म चांगले ठेवायचे असतात आणि आपले कर्म जाणणारे हे आपले स्वामी आहेत. आधीचे असो, मागचे असो, आत्ताचे असो, स्वामींना सगळं माहीत आहे. त्यामुळे त्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असतं आणि स्वामीसुद्धा आपल्याला ते, ते फळ देत असतात. म्हणून सांगितलं की आपले कर्म चांगले ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. कुठलीही सेवा करताना तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळतं. आता तुम्हाला समजलं असेल आणि खरंच सांगते, मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, मनात स्वच्छ भाव ठेवून, मन पवित्र ठेवून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. अगदी आपल्यासमोर आपले महाराज बसले आहेत असं समजून तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. फक्त वाचायचं आहे म्हणून वाचायचं नाही, आपल्यासमोर आपले महाराज बसलेले आहेत असं समजून तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, जेव्हा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने आपण आपला मीपणा सोडून पूर्णपणे भक्तिभावाने आपण आपल्या स्वामींना शरण जातो, तेव्हा खरंच सांगते अगदी मनापासून की आपले स्वामी आपल्याला जवळ करत असतात, आपल्याला आपल्या सेवेचं शंभर टक्के पूर्ण फळ मिळत असतं.
खरंच सांगते, तुम्ही फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, तुमचा भाव स्वच्छ ठेवा, मन पवित्र असू द्या. दुसऱ्यांबद्दलची जी काही भावना आहे ती आपल्याला आपल्या मनामध्ये चांगली ठेवायची आहे. कोणाबद्दलही राग, कोणाबद्दल द्वेष आपल्या मनामध्ये ठेवू नका. खरंच सांगते, तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. आणि आपल्याकडनं हे पारायण आपले महाराज पूर्ण करून घेत असतात ना, याचा एक अनुभव मला सुद्धा आहे. कारण की आणि मी तुमच्यासोबत तो शेअर पण केलेला आहे याआधी, तरीसुद्धा मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा तो अनुभव शेअर करते की दोन वर्षापूर्वी मला वाटतं मी ते पारायण म्हणजे गुरुचरित्राचं पारायण मांडलं होतं, दत्त जयंतीनिमित्तच मांडलं होतं दोन वर्षाआधी. तर मला रात्री म्हणजे मी पहाटे उठून पारायण वाचते आणि ब्रह्ममुहूर्तावर. तर त्या दिवशी माझ्या मुलाला रात्री ताप आला होता आणि त्यामुळे मी त्याला औषध वगैरे दिलं आणि या सगळ्या गडबडीमध्ये ना मी नेमकी अलाराम लावायचं विसरून गेले होते आणि मला झोप लागून गेली रात्रीची, म्हणजे मला जाग आली नाही. पण त्या दिवशी अचानक दाराची कडी वाजली आणि कडी वाजल्यामुळे मला जाग आली आणि असं आणि एक विचार मनामध्ये आला की एवढ्या रात्री कोण आलं असेल. अगदी तेव्हा साडेतीन वाजले असेल आणि म्हटलं की एवढ्या रात्री कोण आलं असेल. मी मी आपल्या दरवाजाला जी काही दुर्बीण असेल त्यातून मी बघ बघितलं तर कोणीच नव्हतं. पण नंतर मनात विचार आला की नाही, आपल्या स्वामींनी आपल्याला उठवलं आहे, आपल्याला पारायण पूर्ण करायचं आहे. म्हणजे बघा की स्वामींना आपल्या सेवेची काळजी असते. आपण जी काही सेवा करत असतो ना ते स्वामी आपल्याकडनं पूर्ण करून घेत असतात. आपण कोणीच नाही सेवा करणारे. स्वामींनी जर ठरवलं ना की आपल्याकडनं एखादी सेवा पूर्ण करून नाही घ्यायची तर ते करून घेणारच नाहीत. आपल्याला त्या सेवेमध्ये अडथळे येतील. पण जर त्यांनी ठरवलं ना की मला माझ्या भक्तांकडनं ही सेवा पूर्ण करून घ्यायची आहे तर ते शंभर टक्के ती सेवा आपल्याकडनं पूर्ण करून घेतात म्हणजे घेतातच. हा अनुभव मला खूप तेव्हा छान आला होता. आणि आणि असे बरेचसे अनुभव आहेत गुरुचरित्र ग्रंथाचे मला आलेले. बघा, फक्त आपली भावना जर शुद्ध असेल ना, आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने जर कुठलीही सेवा केली ना, दुसऱ्यांबद्दलही आपल्याला भावना चांगली ठेवायची आहे की त्याचंही चांगलं व्हावं, त्याच्यासोबत माझंही चांगलं व्हावं, अशी जर आपली भावना असेल ना तर शंभर टक्के आपल्याला आपल्या सेवेचं पूर्णपणे फळ मिळत असतं. आणि आपले गुरुसुद्धा आपल्या पाठीशी नेहमी असतात जर आपले कर्म, आपली भावना शुद्ध असेल तर. म्हणून सांगितलं बघा, हा एक माझा छोटासा अनुभव होता. यावरून तुम्हाला समजेल की आपल्याकडनं सेवा पूर्ण करून घेणारे आपले महाराज आहेत, आपण कोणीच नाही. म्हणून त्यांना प्रार्थना करा की माझ्याकडनं ही सेवा महाराज पूर्ण करून घ्या. आणि खरंच तुम्ही जर मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करत असाल, तुमची भावना शुद्ध असेल तर महाराज नक्कीच तुमच्याकडनं कुठलीही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेत असतात. तर चला, बोलायला गेलं तर अजून खूप व्हिडिओ मोठा होऊन जाईल आणि खूप आहे बोलण्यासारखं सुद्धा, खूप बोलावंसं वाटतं, पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि कदाचित तुम्ही बघणार सुद्धा नाही.
तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.